चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने जवळपास दहा वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. पण काही महिन्यांसाठी या शोने छोट्या पडद्यावरून ब्रेक घेतला होता. पण आता वर्षभराच्या ब्रेकनंतर हा रियालिटी शो पुन्हा एकदा एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे आणि याच शोसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ऑडिशन्स घेतल्या गेल्या. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये यंदा कॉमेडीचं गँगवॉर अनुभवायला मिळणार आहे. त्याचबरोबर या शोमध्ये काही जुने कलाकार असणार आहेत, त्याचबरोबर खूप नवीन कलाकारसुद्धा या शोला जॉईन करणार आहेत. श्रेया बुगडे, गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे या कलाकारांची वर्णी यावर्षीच्या या सीझनमध्ये लागली आहे. त्याचबरोबर या नव्या पर्वाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेता अभिजित खांडकेकर सांभाळणार आहे. मागे या शोचं सूत्रसंचालन Nilesh Sable करत होते, पण यावर्षी ते या शोचं सूत्रसंचालन करताना दिसणार नाही आहेत. एका चित्रपटाच्या चित्रीकरणामध्ये Nilesh Sable आणि Bhau Kadam हे दोघेही व्यस्त आहेत आणि त्यामुळेच हे दोघे यावर्षीच्या या सीझनमध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही आहेत. तर तुम्ही चला हवा येऊ द्याच्या या नव्या पर्वासाठी एक्सायटेड आहात का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi Tv Mediaला नक्की सबस्क्राईब करा.